सर्व मित्रांनो, आजकाल मोबाईलवरचे सुंदर मेसेजेस येतात, त्याच्याप्रमाणे वागलं नक्की कल्याण होऊ शकते. हा मेसेज काय म्हणतो पहा, मनुष्य माणुसकीच्या वागण्यावर मनुष्य माणुसकीच्या मार्गावर चालला तर त्याला सुख समाधानाचा अनुभव प्राप्त करता येतो. मनुष्य हा एक अनुभव आहे, आयुष्य हा एक अनुभव आहे. आपण जितके जास्त प्रयत्न करू ते तितके चांगले मिळते. असे कोणतेही ध्येय नाही तिथे पोचण्याचा मार्ग नाही. ही जबाबदारी समजून घेतली तर पुढे जाता येतं. जीवनात आनंदी राहूनच यश मिळवता येते. यशाचा अभिमान बाळगा, अहंकार टाळा. आपल्यापाशी काय आहे आणि किती आहे त्याने काही फरक पडत नाही. फक्त आपली विचार करण्याची पद्धत व नियत शुद्ध असायला हवी. पहा मास्टर, शेवटी इथं एकच तत्व सांगितलं, जगी हा एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. माणसाने माणसाला माणसासारखे वागवावे. असं जर खेळीमेळीचं वातावरण असेल तर समाजामध्ये दुही मारण्याचं कारण नाही. आणि आज प्रत्येकजण जो काही आहे ते याच्या अगोदर केलेल्या कर्माचं फळ आहे, फळ नाही आहे. तुमच्या बऱ्या वाईटाला कोणी जबाबदार नसतं, ज्याचा तोच जबाबदार असतो. हे लक्षात घेतलं तर तुम्ही समाधानी राहाल. मासिक Ramdas Khandagde.